नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आपली आता बॅच नंबर ही 40वी आहे. तर मित्रांनो, बॅच नंबर म्हणजे तुम्हाला सांगतो मी, म्हणजे आपण जेव्हापासून पोल्ट्री व्यवसाय करतोय, म्हणजे 2017-18पासून, म्हणजे 7-7.5 वर्ष झालं मित्रांनो. तर तेव्हापासून आपली बॅच ही 40वी बॅचची आहे. आजची बॅच 40वी मित्रांनो. असे 40 बॅच काढलेत मी, तर म्हणून 40वी बॅच आहे आपली. तर आपण मादी टाकलेली आहे मित्रांनो 600. आपण पाहू शकता एकदम टॉप क्वालिटीची मादी आहे आणि एकदम फ्रेश आहे. आणि आज चौथा दिवस आहे मित्रांनो. सोमवारी मादी आलेली आहे 20-21 तारखेला आणि 4 दिवसात आपली फक्त 2च मर झाली. त्याच्यामुळे मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, पक्षीच चांगला आला आहे 30 ग्रॅमचा, त्याच्यामुळं मॉर्टॅलिटी कमीच होती आणि होणारच होती कमी. फक्त 2 पक्षीची मर झाली आणि पक्षी एकदम फ्रेश आहे मित्रांनो, निरोगी. तर यांना दुसरा दिवस आहे आज, म्हणजे आज चौथा दिवस आहे, पण अँटीबायोटिकचा आज दुसरा दिवस आहे. कारण आधी 2 दिवस आपण त्यांना गुळ पाणी दिलं, नंतर तिसऱ्या दिवशी अँटीबायोटिक चालू केले. आज चौथा दिवस आहे आणि उद्या पाचवा दिवस, म्हणजे उद्यापर्यंत अँटीबायोटिक द्यायचे. त्याच्यानंतर त्यांना आपण सहाव्या दिवशी प्लेन पाणी आणि सातव्या दिवशी आपण लासोटा करणार आहोत मित्रांनो. तर पाहू शकता एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचा पक्षी आहे. आणि याची विक्री चालू आहे मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. आपण आपल्याकडे जे ट्रीटमेंट झालेली त्याच्या पुढची ट्रीटमेंट मी तुमच्याकडून करून घेऊ शकतो मित्रांनो. आणि तुम्हाला जर इच्छा असेल किंवा आवड असेल कोंबडी पालनाची तर आपण घेऊन जाऊ शकता, काय हरकत नाही. एकदम फ्रेश पक्षी आहे आणि त्या पद्धतीत तुम्हाला मी काय करायचं ते कसं लसीकरण करायचं ते पण सांगेन मी. काही अवघड नसतं मित्रांनो, केल्याने होत आहे रे, आधी केल्याची पाहिजे. तर कोणाला जर पाहिजे असेल पक्षी तर कॉल करा मित्रांनो, आपण स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे. आणि येताना कॅरेट घेऊन या मित्रांनो, एकदम सेफमध्ये पक्षी घरापर्यंत जातो. तर मित्रांनो पहा, एकदम अंड्यासाठी आणि मांसासाठी दोन्हीसाठी याचा उपयोग होतो मित्रांनो. आणि आधीच्या बॅचमधला 39मधला आपल्याकडे एक 70-80 पक्षी शिल्लक आहे, तो 1.25 किलो ते 1.5 किलोच्या दरम्यान आहे. तो जर कोणाला पाहिजे असेल अंड्यासाठी तर ते पण आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपला व्हिडिओ जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा मित्रांनो, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत नोटिफिकेशन मिळत राहतील. धन्यवाद.